मैयत हुई, मेरे भाई का गुनाहगार वो डॉक्टर रहेगा।
या त्या डॉक्टरचं करायचं काय?
गरजेचं असताना त्यांनी ॲडमिट करून घेतलेलं नाही आहे. त्याला घरी पाठवलं असता तो व्यक्ती मयत झालेला आहे. आणि
त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मैताच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. मैताच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
वाले आज सुबह को मेरा भाई छाती पे चमक मारी बोलकर दही खाने कर लेकर आया मैं सिविल हॉस्पिटल को. लाने के बाद फिर डॉक्टर क्या करा, ऐसी ऐसी काढ़ा, उसकी कुछ भी नहीं हुआ बोला. फिर दो गोली खिलाया, दो इंजेक्शन दिया, कुछ भी नहीं हुआ बोला. उसके अलावा बी पी एक सौ अस्सी एक सौ नब्बे हुई. उसके बाद एडमिट करने के बावजूद भी उन्होंने क्या बोला, बड़े डॉक्टर नहीं है, नौ साढ़े नौ को तुम आ जाओ, करेंगे एडमिट बोला. फिर मैं घर को लेकर गया. घर को ले जाने के बाद उसको ज़रा उल्टी हुई. उल्टी होने के बाद उन्हें घर में ज़रा सोया, भी झटका आया, फिर उसका आंग पूरा ठंडा होना फिर हुआ. फिर मैं यहाँ लाया, यहाँ लाने के बाद <clears throat> सांस चल रही थी, डॉक्टर उसको पुश करे, पुश करने के बाद फिर इसको बुलाओ उसको बुलाओ बोल बोले. फिर वो डॉक्टर जो था, मेरे भैया को इंजेक्शन दे दो, उन्हें कहाँ गया कि निकल कर गया, बड़े डॉक्टर कौन भी नहीं थे सुबह में. तो इसके बावजूद मेरे भाई का मैयत हुई, मेरे भाई का गुनाहगार वो डॉक्टर रहेगा. और जब तक वो डॉक्टर को अटक नहीं करेंगे जब तक मैयत नहीं ले जाता यहाँ से.
प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर गौस मद्दूरवाले म्हणून सकाळी साडेसहा वाजता काहीतरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी संबंधित पेशंटला घेऊन आला असता एकशे वीस एकशे ऐंशी असा त्याचा बी पी चेक करण्यात आला. डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. संबंधित त्या ह्याच्यावर सुद्धा तसं नमूद आहे. तर संबंधित डॉक्टरांनी त्या पेशंटला ॲडमिट करून घेणं गरजेचं असतानासुद्धा त्या व्यक्तीला दोन इंजेक्शन देऊन डॉक्टरांनी घरी परतवलं. सिव्हिल प्रशासनाचा भोंगळ कारभार वेळोवेळी चव्हाट्यावर येत असताना सुद्धा डॉक्टरांना सिव्हिल प्रशासनाच्या म्हणजे कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य राहिलेलं नाही आहे. एक जवळजवळ दीड ते दोन लाख रुपये महिन्याला पगार घेतात आणि फक्त मोबाईल व्हॉट्सअप बघणे, फेसबुक बघणे यातच सर्व डॉक्टर गुंग असतात. काही डॉक्टर चांगले आहेत, नाही असं नाही. वेळोवेळी म्हणजे फोन वगैरे केला स संघटनांनी किंवा सामाजिक यांनी तर व्यवस्थित ॲडमिट करून घेऊन त्याच्यावर म्हणजे उपचार केले जातात. पण काही नायला नालायक डॉक्टर असे आहेत जेणेकरून आत्ता हे डॉक्टर माने का काय यांचं नाव आहे वाटतं, काय नक्की नाव माहिती नाही, पण जेणेकरून त्या संबंधित पेशंटला ॲडमिट करून घेणं गरजेचं असताना त्यांनी ॲडमिट करून घेतलेलं नाही आहे. त्याला घरी पाठवलं असता तो व्यक्ती मयत झालेला आहे.
आणि त्या मैताला कारणीभूत फक्त आणि फक्त संबंधित डॉक्टर आहे. त्याला ॲडमिट करून घेऊन व्यवस्थित त्याच्यावर उपचार करणं गरजेचं असताना सुद्धा बी पी चेक करत असताना एकशे वीस एकशे ऐंशी बी पी लागला. सिरियसनेस याच्यामध्ये होता तरी डॉक्टर याला कुठल्याही पद्धतीने गांभीर्य नसल्यामुळे ही हा जो प्रकार घडलेला आहे. नातेवाईकांचं म्हणणं असं आहे की प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की संबंधित त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालेला मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याला निलंबित केलं नाही तोपर्यंत संबंधित जे काही डेड बॉडी आहे ती आम्ही ताब्यात घेणार नाही असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. आणि प्रहार जनशक्ती पक्ष त्यांच्या बाजूने आहे. हे बघा, एखाद्यावर जर अन्याय झाला तर प्रहार नेहमी त्यांच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर असते. तेच आज आम्ही करत आहोत. संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. गुन्हा दाखल झालाच पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. धन्यवाद.
मी खालिद मन्यार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष. आज सोलापुरात सिव्हिल हॉस्पिटल एक दुःखद घटना घडलेली आहे. गौस मजूरवाले यांचा निधन झालेलं आहे. निधनाचं कारण एकमेव डॉक्टर जे सकाळी सहा वाजता जे डॉक्टर होते त्या डॉक्टरने अलगर्जीपणामुळं यांचं निधन झालेलं आहे. ॲक्च्युली एकशे ऐंशी एकशे नव्वद असताना पण डॉक्टरांनी ॲडमिट न करून असंच पाठवून दिले.
एकशे नव्वद.
त्यांना दोन इंजेक्शन दिले. चुकीच्या उपचारामुळं आज ते गॉसचा मृत्यू झालेला आहे. त्या दोषी डॉक्टर कारवाई जेव्हा पण होत नाही तोपर्यंत आम्ही प्रहार संघटना इथंच खाली बसून आम्ही आंदोलन करणार आहे. जेणेकरून शासनाने एवढं मोठं लाखो रुपये खर्च करतात. डॉक्टर एक एक डॉक्टरांना तीन तीन लाख रुपये पगार आहे. यांना लाज वाटायला पाहिजे. तुमच्या घरात जर व्यक्ती जर मयत झाली तर तुमच्या तुम्हाला कळालं असता. आज आमच्या घरावर झालं आहे, उद्या कुठल्याही गरिबांना होऊ नये त्यासाठी प्रहार संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. या यापुढे जर अशी घटना घडली तर तुम्हाला मारल्याशिवाय प्रहार संघटना गप बसणार नाही. तुम्हाला या माध्यमातून सांगतो, जेवढं लवकरात लवकर जर गुन्हा दाखल होत नाही तेव्हा आपण प्रहार संघटना उठणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.